नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण डुडुळगावबाबतचे अपडेट्स घेणार आहे. म्हणजे यासाठी किती अर्ज आलेले आहेत आणि ही लॉटरी कधी होणार आहे, तर त्याबाबतचे अपडेट्स आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीनं आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकासाठी डुडुळगाव येथे पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत गृहप्रकल्पाचे काम सुरू आहे. तेथील सदनिकांसाठी दोन महिन्यात केवळ तीन हजार तीनशे दहा अर्ज प्राप्त झालेले आहेत. गृहप्रकल्पात तीनशे तेवीस चौरस फूट चटई क्षेत्र आकाराच्या एकूण एक हजार एकशे नव्वद सदनिका आहेत. सदनिकेसाठी चौदा लाख चौदा हजार एकशे त्र्याहत्तर रुपये हिस्सा पात्र लाभार्थ्यांना भरावा लागणार आहे. या सदनिकासाठी दहा हजार पाचशे रुपये भरून ऑनलाईन अर्ज स्वीकारण्यास तीस ऑगस्टला सुरुवात झाली होती. तीस सप्टेंबरपर्यंतच्या एका महिन्यातच केवळ दोन हजार अर्ज महानगरपालिकेस प्राप्त झाले आहेत. महापालिकेने अर्ज स्वीकृतीस एका महिन्याची मुदतवाढ दिली. अर्ज एकतीस ऑक्टोबरपर्यंत स्वीकारण्यात आले. या दोन महिन्याच्या मुदतीत केवळ तीन हजार तीनशे दहा अर्ज ऑनलाईन दाखल करण्यात आलेले आहेत. मागील प्रकल्पास मिळालेल्या प्रतिसादापेक्षा ही संख्या खूपच अल्प असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. सर्व अर्जाची छाननी करून अर्ज पात्र व अपात्र केले जाणार आहेत. त्यानंतर सोडत काढून लाभार्थ्यांची यादी जाहीर केली जाणार आहे. तर यासाठी जे आहेत ते एकूण अर्ज तीन हजार तीनशे दहा आहेत. ह्याची सध्या छाननी चालू आहे आणि ती पूर्ण झाल्याच्या नंतरच ह्याचा ड्रॉ होणार आहे. याबाबतचे एक अपडेट आहे ते दाखवतो मी तुम्हाला. तर इथं तुम्ही पहा, एक प्र प्रतिक्रिया आलेली आहे झोनीपू विभागाकडून याबाबत की ड्रॉ कधी होणार आहे. लोकमतमध्ये आली होती. डुडुळगाव येथील एक हजार एकशे नव्वद सदनिकांसाठी तीन हजार तीनशे अर्ज प्राप्त झाले. त्या अर्जांच्या छाननीचे काम सुरू आहे. अर्जांची छाननी संपली की सोडत जाहीर करण्यात येणार आहे. अण्णा बोदडे, उपायुक्त, पिंपरी चिंचवड महानगरपालिका. तर याबाबतचे जे अपडेट आहेत आपण ते ऑलरेडी कम्यु कम्युनिटीला पोस्ट केलेले होते. तर ज्यांना हे अपडेट्स माहिती नव्हते त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही कम्युनिटी चेक करत जावा, तिथं अपडेट जे आहेत ते तुम्हाला मिळून जातील. ठीक आहे, जर व्हिडिओ नाही आला तर. तर हीच महत्त्वपूर्ण माहिती होती. तर या लॉटरीची डेट जाहीर झाल्याच्या नंतर याबाबतचे अपडेट आपल्या चॅनलवरती आपण देण्याचा प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.